रक्षाबंधनाच्या सणाला बहीण भावंडांचा विषय निघाला की आठवण होते ती म्हणजे कृष्ण आणि द्रौपदीच्या गोड नात्याची. रक्ताचे नाते नसले तरी देखील मनापासून भाऊ मानल्यामुळे त्या भावाने बहिणीच्या शिलाचे रक्षण केले आणि अतूट नाते जोडले गेले. द्रौपदी वस्त्रहरणाच्या प्रसंगी कृष्णाने पुरवलेले वस्त्र ही द्रौपदीने दिलेल्या एका चिंधीची परतफेड होती. छोट्याशा चिंधीची परतफेड श्रीकृष्णांनी द्रौपदीच्या लज्जारक्षणाच्या वेळी केली. तिला एवढ्या साड्या पुरवल्या की त्या फेडता फेडता दुःशासन दमला. असे हे गोड भाऊ बहिणीचे नाते. एकाला त्रास झाला की दुसऱ्याला न सांगता ती वेदना पोहोचणारच, मग ते नाते रक्ताचे असो किंवा ते मानलेले. यंदा रक्षाबंधन हा सण 19 ऑगस्टला सोमवारी साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी भद्रा नक्षत्राचे सावट असल्यामुळे राखी बांधण्यासाठी फक्त 8 तासांचा शुभ मुहूर्त असेल. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. यंदा रक्षाबंधन 18 तारखेला की 19 ऑगस्टला याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे रक्षाबंधनाची यंदाची नेमकी तारीख काय आहे, या दिवशी भावाला राखी बांधण्याचे शुभ मुहूर्त कोणते आणि भद्राकाळ नेमका किती तास असेल, याशिवाय भद्राकाळ याबरोबरच पंचकची सावली देखील रक्षाबंधनावर पडणार आहे. अशा परिस्थितीत रक्षाबंधन आपण कधी साजरा करायचा, त्याचबरोबर रक्षाबंधनाला राखी बांधताना राखीच्या धाग्याच्या 3च गाठी का बांधायच्या आणि राखी ही उजव्याच हातावर का बांधली जाते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रक्षाबंधन म्हणजे हिंदू धर्मातील एक पवित्र सण, भावा बहिणीच्या अतूट प्रेमाचं प्रतीक. या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भाऊरायाला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. तर भाऊ हा बहिणीच्या रक्षणाचा, आयुष्यभर तिचा पाठीराखा बनून राहण्याचा संकल्प करतो. तिला प्रेमस्वरूप भेटही देतो. राखीच्या धाग्याला रक्षासूत्र संबोधलं जातं. राजसूय यज्ञाच्या वेळी भगवान कृष्णांना द्रौपदीने रक्षासूत्र म्हणून पदराची चिंधी बांधली होती. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसापासून बाजार रंगीबेरंगी राख्यांनी फुलला आहे. दूरगावी असलेल्या भाऊरायांना राखी पाठवण्यासाठी बहिणींची लगबग सुरू झालेली आहे. असं सगळं वातावरण असतानाच रक्षाबंधन नेमकं कधी असाही संभ्रम काही लोकांना पडला आहे. असा प्रश्न निर्माण होण्याचं कारण म्हणजे राखी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर असलेला भद्राकाळ. भद्राकाळात कोणतंही शुभ कार्य करणं टाळलं जातं. या काळात शुभ कार्य केल्यास त्याचा लाभ होत नाही असं मानलं जातं. त्यामुळे त्या दिवशी राखी कधी बांधायची असा प्रश्न काहींना पडला आहे. त्या पार्श्वभूमीवर ज्योतिषांनी रक्षाबंधनाचे 2 मुहूर्त सांगितले आहेत. यावेळी श्रावणी पौर्णिमा ही 18 ऑगस्ट रोजी दुपारी 2:21 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 19 ऑगस्ट रोजी संपूर्ण दिवसभर असेल. त्यामुळे रक्षाबंधनाचा सण सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे.
पंचांगानुसार 18 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजून 21 मिनिटांनी भद्रा सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी 19 ऑगस्ट रोजी पहाटे 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत राहील. भद्रामध्ये रक्षासूत्र बांधणे शुभ मानले जात नाही, त्यामुळे राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनंतर आहे. वैदिक पंचांगानुसार राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी सुरू होईल ते संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांपर्यंत असेल. याशिवाय प्रदोष काळात राखी बांधण्याची उत्तम वेळ संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटांपासून ते 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत आहे. या प्रदोष काळामध्ये रक्षासूत्र बांधल्यामुळे भावांना दीर्घायुष्याचा आशीर्वाद मिळतो असे म्हणले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी रक्षाबंधनावर भद्राची छाया पडत आहे. शास्त्रानुसार सूर्याची कन्या भद्रा हिला ज्योतिषशास्त्रात खूप अशुभ मानलं जातं. तिन्ही लोकांमध्ये भद्राचा वास असतो असे म्हणतात. या तिन्ही लोकांमध्ये सतत फिरत राहते. जिथे भद्रा असते तिथे शुभ कार्य होत नाही. याचे कारण म्हणजे भद्रा काळात केलेले कार्य शुभ फल देत नाही. रक्षाबंधनावर भद्राची छाया असल्याने बहिणी भद्रा काळात राखी बांधत नाहीत. भद्रा काळात शूर्पणखाने तिचा भाऊ रावणाला राखी बांधली होती असे पौराणिक मान्यतेमध्ये सांगितले जाते. याचा परिणाम असा झाला की रावणाच्या संपूर्ण वंशाचा नायनाट झाला. रावणाचा अंत झाला होता. त्यामुळे भद्रा काळात राखी बांधू नये असे मानले जाते. भद्रामध्ये राखी बांधल्याने भावाचे आयुष्य कमी होते असेही मानले जाते. पूर्वीच्या काळी राखी पौर्णिमेचा अर्थ बहिणीने भावाला राखी बांधणे एवढाच अभिप्रेत नव्हता. त्या काळी रक्षा होमाद्वारे रक्षासूत्र तयार करून ते राजाला बांधले जायचे. अशा पद्धतीने रक्षाबंधन विधिवत करण्यासाठी भद्रकाळ वर्ज्य केला जात असे. ज्यांना विधिवत रक्षाबंधन करावयाचे आहे त्यांनी भद्रकाळानंतर रक्षाबंधन साजरे करावे. राखी पौर्णिमा हा बहीण भाऊ, मित्र, समाजबांधव यांच्यातील सामाजिक सलोखा राखणारा उत्सव असल्यामुळे तो मोठ्या उत्साहाने साजरा करावा. रक्षाबंधन हा सण विवाह, मुंज अथवा वास्तुशांत याप्रमाणे मंगल कार्य नसून सामाजिक आणि कौटुंबिक उत्सव आहे. त्यामुळे भद्राकाळ असला तरी दिवसभरात आपल्या सोयीने केव्हाही रक्षाबंधन साजरे करता येईल. पण ज्यांना कुणाला रक्षाबंधन हा सण शुभ मुहूर्तानुसार साजरा करावयाचा असेल त्यांनी भद्राकाळ संपल्यानंतर रक्षाबंधनाचा सण साजरा करावा. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावांना राखी बांधतात आणि आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर बहिणी राखी बांधतात. त्यामागे आध्यात्मिक आणि शास्त्रीय असे दोन्ही कारणे आहेत.
बहिणीने भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधावी यामागचे कारण काय आहे तर तेच आता आपण जाणून घेऊया. उजव्या हातावरच का बांधली जाते राखी? तर शरीराची उजवी बाजू ही पवित्र असते आणि सकारात्मक ऊर्जा राखण्यासाठी ती महत्त्वाची असते. म्हणून धार्मिक कार्यांसाठी सर्व कामे उजव्या हाताने केली जातात. शरीराच्या उजव्या बाजूला नियंत्रण शक्ती देखील अधिक असते. उजव्या हाताला वर्तमान जीवनातील कर्माचा हात देखील मानला जातो. म्हणून उजव्या हाताने केलेले दान आणि धर्म ईश्वर स्वीकारतो असे म्हणतात. मंदिरात पूजेच्या वेळी जो मौली धागा बांधला जातो तो देखील आपण फक्त उजव्या हातालाच बांधतो. शास्त्रानुसार राखी देखील फक्त उजव्या हाताच्या मनगटावरच बांधली जाते. राखी फक्त मनगटावरच का बांधायची? राखी फक्त मनगटावरच का बांधली जाते याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? वास्तविक यामागे आध्यात्मिक शास्त्रीय कारणे आहेत. आध्यात्मिक कारणाबद्दल सांगायचं झालं तर असं मानलं जातं की मनगटावर राखी बांधल्यामुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. आणि आता शास्त्रीय कारण काय आहे तर आयुर्वेदानुसार मनगटावर राखी बांधल्यामुळे वात, पित्त, कफ संतुलित होतात, ज्यांचा आरोग्यावर अनुकूल परिणाम होतो. त्याचबरोबर मनगटावर बांधलेल्या रक्षासूत्राचा मनावर सकारात्मक परिणाम होतो. राखी हे संरक्षणाच्या बंधनाचे प्रतिनिधित्व करत असल्यामुळे एखाद्याला स्वतःमध्ये सामर्थ्याचा संवाद जाणवतो. या वाढत्या आत्मविश्वासाबरोबरच सकारात्मक विचारही वाढतो. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधते. ती आपल्या भावाच्या प्रगतीसाठी आणि त्याच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि वैभव याची कधीच कमी पडू नये यासाठी प्रार्थना करते. भावाच्या हातावर राखी बांधताना राखीच्या धाग्याला किती गाठी बांधाव्यात किंबहुना इतक्याच का गाठी बांधाव्यात याबद्दलची आता आपण थोडक्यात माहिती बघूया. राखी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक घराघरामध्ये आपापल्या भावांना राखी बांधण्यासाठी बहिणींची जोरात तयारी सुरू असते. स्वच्छ पाट किंवा आसन घेऊन त्याभोवती सुंदर रांगोळी काढली जाते. त्यानंतर औक्षणासाठी ताट तयार केले जाते. त्यात गंध, अक्षदा, एक दिवा आणि कोणतीही एक सोन्याची वस्तू घेतली जाते. ज्यावेळेस भाऊ पाठावर बसतो तेव्हा त्याला गंध लावून औक्षण केले जाते आणि हातावर राखी बांधली जाते. त्यानंतर त्या राखीच्या धाग्याला 2 किंवा 3 गाठी बांधल्या जातात. 3 गाठी बांधण्यामागे काही शास्त्रीय कारणे सांगितले जातात. 3 गाठी बांधण्यामागे त्रिदेवांशी संबंध सांगितला जातो. या सृष्टीचा सांभाळ त्रिदेव करत असतात, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश होय. त्यांनी भावाचे सुद्धा रक्षण करावे, तसेच त्याला येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी त्याच्या पाठीशी उभे राहावे, तसेच भावावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्रिदेवांचे स्मरण ठेवून 3 गाठी बांधल्या जातात. राखी बांधताना पहिली गाठ ही भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी, तर दुसरी गाठ ही बहिणीच्या दीर्घ आयुष्यासाठी असते, तर तिसरी गाठ ही बहीण भावाच्या नात्यातील आनंद आणि गोडवा सतत टिकून राहावा यासाठी असते.
तर असा हा आजचा रक्षाबंधनाच्या माहितीचा आणि मुहूर्ताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.